नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र A1 news. पाहूया आजच्या काय ठळक घडामोडी. बातमी अंबरनाथ येथून आहे. अंबरनाथमध्ये नवरात्रौत्सवात सामूहिक महाराष्ट्र गीत गायन. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हा अभिमानास्पद क्षण साजरा करण्यासाठी अंबरनाथमधील जय भवानी सेवा मंडळाने हा कौतुकास्पद उपक्रम राबवला आहे. अंबरनाथच्या पश्चिमेच्या खुंटवली परिसरात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून जय भवानी सेवा मंडळाच्या नवरात्रोत्सव आयोजित केला जातो. यंदा नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा जाहीर केला. हा समस्त मराठी भाषिकासाठी अभिमानाचा क्षण असून या निमित्ताने नवरात्रोत्सवात महाराष्ट्र गीताचा सामूहिक गायनाचा कौतुकास्पद उपक्रम जय भवानी सेवा मंडळाने राबवला. अंबरनाथ पश्चिमेच्या भवानी चौकात शेकडो लोकांच्या उपस्थितीत महाराष्ट्र गीत गाण्यात आलं. यावेळी आबालवृद्ध यामध्ये उत्साहाने सहभागी झाले होते.
आताच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केंद्र शासनाच्या वतीने आपल्याला मराठी भाषेला जो अभिजात दर्जा दिला गेला आहे, याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथच्या या भवानी चौकामध्ये मातेच्या मंदिरासमोर जय जय महाराष्ट्र माझा हे जे मराठी माणसांचं एक मनाला भिडणारं गीत आहे, जे राज्याचं गीत आहे, ते राज्याचं गीत सामूहिकपणे पठण करण्याचा निर्णय मंडळाच्या वतीनं आज आम्ही इथे घेतला. ही खरंच आम्हा सर्व मराठी भाषिकांकरिता तर तमाम महाराष्ट्राच्या सर्व जनतेला अभिमानाची गोष्ट आहे. आणि याच निमित्ताने आज आम्ही या भवानी मातेच्या प्रांगणामध्ये सर्वांना घेऊन, बालगोपाळांबरोबर ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या मंडळाच्या सर्व सदस्यांना घेऊन आम्ही जय जय महाराष्ट्र गीताचं सामूहिकपणे पठण केलेलं आहे. याचा अभिमान बाळगण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये या उत्सवाचा, या आनंदाचा सोहळा कुठेतरी साजरा झाला पाहिजे. याच दृष्टिकोनातून आम्ही हा महाराष्ट्र गीताचा पठणाचा कार्यक्रम इथे भव्य दिव्य असा साजरा केलेला आहे.